हिंगोली येथे दिव्यांग भव्य क्रांती संघटनेचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष श्री संपतराव लोणकर यांच्या हस्ते पदनियुक्त्या करण्यात आल्या. या पदनियुक्तीमध्ये दिव्यांग भव्य क्रांती संघटनेचे हिंगोली जिल्हा उपाध्यक्षपदी श्री प्रकाश महादजी कोरडे, हिंगोली जिल्हा सहसचिवपदी श्री गणेश शेकुराव पौळ, कळमनुरी तालुका अध्यक्षपदी श्री सचिन उत्तमराव पांढरे, सेनगाव तालुका अध्यक्षपदी गौतम पाईकराव व तसेच सेनगाव महिला तालुका अध्यक्षपदी वैशाली मारुती शेजुळे नियुक्ती करण्यात आल्या. यावेळी दिव्यांग भव्य क्रांती संघटनेचे मराठवाडा विभागीय प्रमुख श्री रंगनाथ गंगाराम मुटकुळे, कळमनुरी तालुका महिला अध्यक्ष आशाताई लोणे, औंढा महिला तालुका अध्यक्ष पूजा अशोक मनवर, हिंगोली शहराध्यक्ष वंदना पावडे, अनेक दिव्यांग बांधव उपस्थित होते. या संघटनेमधील दिव्यांगांच्या हितासाठी सदोदित झटणारे पदाधिकारी यांचे कार्य पाहून श्री राऊत सर यांनी आपले मनोगत व्यक्त करून नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज. जिल्ह्यातील बातम्या व छोट्या मोठ्या जाहिरातींसाठी संपर्क साधा 9049697829.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.